माय मराठी, माय बोलीचं महाचॅनल.
काळ्या मातीतून कोंब फुटलं आणि पीक डोलदार झालं, त्याला डोलदार पीक म्हणतात. आणि आज दोन वेळेचं पोटही भरू शकत नाही त्या माझ्या शेतकरी राजाला आज उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात. न आक्रोश करता मिळणाऱ्या वेतनाला सातवं वेतन म्हणतात. आक्रोश, आत्महत्या, संप करून मिळणाऱ्या गाजर स्वरूपी बक्षिसालाच कर्ज माफी म्हणतात. फाटके तुटके कपडे नशिबी घेऊन अख्ख्या जगाला कपडे पुरवणाऱ्या माझ्या शेतकरी राजाला त्रिवार वंदन, माझ्या मातृभूमीला वंदन, माझ्या राष्ट्रध्वजाला वंदन. सिगारेट दारू विकणारा तो करोडपती आणि अख्ख्या जगाचं पोट भरणारा तो गरीब शेतकरी. खरंच जर भारताला शेतकरी जगवायचा असेल ना तर त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला हवं. मराठवाड्यातील देवगिरीवरती राजा रामदेव रायांची सत्ता होती. त्यावेळेला तीन तीन मजली चिरेबंदी वाडे आणि देवगिरीतून सोन्याचा धूर निघत होता. शेती उद्योगात महाराष्ट्र आघाडीवरती होता. इतिहासातील सुबकता, संपन्नता, ऐश्वर असताना आजच्या वास्तविक महाराष्ट्रामध्ये मात्र धर्मामध्ये कर्मकांडाचं स्तोमान माजलं आहे. उभा देश सहिष्णामध्ये उष्णतेमुळे गडी होत चाललाय. निसर्ग चक्रासोबत झुंजण्याची छातीतील मर्दांगी हीच शेतकऱ्याची खरी संपत्ती आहे. परिस्थितीमुळे हतबल लाचार झालेला शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा मुलीच्या लग्नाच्या, मुलाच्या शिक्षणाच्या आणि सावकाराच्या त्रासाने उभ्या उभ्या गळफास घेऊन आत्महत्या करतो आहे. मराठवाडा शेतकऱ्याच्या आत्महत्येला अर्थरूपे किंकाटून किंकाळी पडतो आहे. हा दुष्काळी संघर्ष आहे मातीतून मोती पिकवणाऱ्या शेतकऱ्याचा. हा दुष्काळी संघर्ष आहे कष्टकरी आणि भांडवलदार शेतकऱ्याचा. आणि या समाजाला आत्महत्या करून त्यांच्या दुःखाची जाणीव करून देणं हा जर गुन्हा असेल ना तर तो गुन्हा माझा शेतकरी राजा करतोय. शेतकऱ्याचा विचार करत असताना मला ते जगद्गुरु तुकोबा राय आठवतात, ज्यांनी शेतकऱ्याच्या कर्जाच्या वह्या इंद्रायणी दोहामध्ये बुडून शेतकऱ्याच्या डोक्यावरचा कर्जाचा ताण दूर केला. तेव्हा मला या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा विचार करणारा महामानव मला दिसला. आज पोरांना विचारलं, बाबांनो तुम्हाला काय व्हायचंय? डॉक्टरचा मुलगा म्हणतो डॉक्टर व्हायचंय, इंजिनियरचा मुलगा म्हणतो इंजिनियर व्हायचंय, वकिलाचा मुलगा म्हणतो वकील व्हायचंय. पण याच महान महाराष्ट्रातील एकाही शेतकऱ्याचा मुलगा आपल्या छातीवर हात ठेवून म्हणत नाही की मला शेतकरी. हीच का सत्तर टक्के कृषी प्रधान असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याची गाथा? हेच का कष्टपैलू असणाऱ्या अष्टपैलू शेतकऱ्याचे व्यक्तिमत्व? सूर म्हणतो साथ दे, सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे. अंधाराच्या, दुष्काळाच्या, दारिद्र्याच्या खाईत अडकलेल्या शेतकऱ्याला बाप्पा फक्त तुझ्या मदतीचा हात दे, बाप्पा फक्त तुझ्या मदतीचा हात दे. शेतकऱ्याचा विचार करत असताना मला ते छत्रपती शिवराय आठवतात, ज्यांनी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची सत्ता निर्माण केली. शेतकऱ्याचा विचार करत असताना मला ते महात्मा फुले आठवतात, ज्यांनी शेतकऱ्याचा सूर लिहून या समाजाला शेतकऱ्याच्या दुःखाची जाणीव करून दिली. आज डॉक्टरला वाटतं खूप लोक आजारी पडावीत आणि माझ्याकडे यावीत, इंजिनियरला वाटतं लोकांनी लोन घेऊन का होईना पण घर बांधावं, पण माझ्या शेतकऱ्याला वाटतं चांगला पाऊस पडावा, पीक पाणी चांगलं यावं आणि सर्वांचं पोट भरावं. इंद्रजित भालेराव नावाचे कवी आपल्या एका कवितेमध्ये म्हणतात, स्वतःच्या डोक्यावरच्या कर्जाला पाप समजणारा पुण्यवंत आत्मा फक्त शेतकऱ्याच्या शरीरात का जन्म घेतो? तो आत्मा इंजिनियर, डॉक्टर, वकील, कलेक्टर यांच्या शरीरात का घेत नाही. ज्यावेळी आत्मा इंजिनियर, डॉक्टर, वकील यांच्या शरीरामध्ये जन्म घेईल ना, त्यावेळी शेतकरी आत्महत्या का करतो, कशासाठी करतो, कुणासाठी करतो, या प्रश्नांची उत्तरे या समाजाला मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. आज विराट कोहली किंवा महेंद्रसिंग धोनी यांनी जर शतकं पूर्ण केली तर त्यांना लाखो रुपये पारितोषिक म्हणून दिलं जातं. मला याचं वाईट वाटत नाही, पण माझ्या या शेतकरी राजाने या बांधाच्या त्या बांधाला केव्हाच्या लाखो धावा पूर्ण केल्या, पण त्याला आपल्या दुष्काळाच्या समस्या मांडण्यासाठी उभ्या उभ्या गळफास घेऊन आत्महत्या कराव्या लागतात. मला याचं वाईट वाटत नाही. जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांनी आपल्या हक्कासाठी आवाज उठवला तेव्हा त्याचा आवाज बंद करण्यात आला. जेव्हा तो औरंगाबादमध्ये उतरला तेव्हा डांबर फेकण्यात आले. जेव्हा तो बारामतीमध्ये उतरला तेव्हा पाणी मारण्यात आले. जेव्हा तो कराडमध्ये उतरला तेव्हा शाई फेकण्यात आली. आणि पुण्याच्या मावळ प्रांतामध्ये लाठी मार करण्यात आला. म्हणजे स्वतःच्या हक्कासाठी उतरला तेव्हा त्याच्यावर शिवायचा हल्ला बोल करण्यात आला. मग आता करायचं काय? आता उठू सारे रान, आता पेटू सारे रान, शेतकऱ्याच्या हक्कासाठी आता लावू प्राणाला प्राण. या जिद्दीने शेतकऱ्यांनी आणि सर्वांनी जगायला सुरू केलं पाहिजे. शेवटी एवढंच म्हणू इच्छिते, जीवनात वाटचाल करताना काट्यांना दूर सारायचं असतं, अंगावर आलेल्या शत्रूला मित्र बनवायचं असतं. अपयश पदरी पडलं म्हणून निराश व्हायचं नसतं, यशाच्या शिखराकडे जाताना मागे वळून पाहायचं नसतं. तर यश म्हणजे काय? भुकेलेल्यांना अन्न द्या, तानेल्यांना पाणी द्या, बेरोजगारांना रोजगार द्या, जे, जे दुःखी निराश आहेत त्यांना जग.